नमस्कार, मी साधना राजवाडकर, कॅमेरामन रोहित बामणेसह Hindusthan Postमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सध्या टेक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकर कपात सुरू आहे. एका रिपोर्टनुसार आतापर्यंत दोनशे अठरा कंपन्यांमधून एक लाखपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅलीपासून ते भारतात बंगळुरूतील मोठ्या कंपन्यांकडून कर्मचारी कपात करण्यात आली आहे. नोकर कपातीची प्रमुख कारणं ए I, cloud services आणि कंपन्यांनी पुन्हा नफ्यावर लक्ष केंद्रित करणं ही आहेत. कोरोनाच्या काळात मोठ्या प्रमाणात नोकर भरती झाल्यानंतर कंपन्यांनी आता खर्च कमी करण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. Intel कंपनीने यंदा सर्वात मोठी कर्मचारी कपात केली आहे. Intel कंपनीने सध्या सर्वात मोठी कर्मचारी कपात केली आहे. Intelमधून चोवीस हजार कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. त्यांच्या एकूण मनुष्यबळाचा विचार करता हे प्रमाण बावीस टक्के इतकं आहे. अमेरिका, जर्मनी, कोस्टारिका आणि पोलंडमधील कारखान्यातून कर्मचारी कपात करण्यात आली आहे. एनव्हिडिया आणि ए एम डी या कंपन्यांच्या स्पर्धेत पिछाडीवर पडल्यानंतर Intel पुन्हा मजबूत होण्यासाठी काही धोरणं राबवत आहे. दुसरीकडे Amazon कंपनीच्या ऑपरेशन्स, एच आर आणि क्लाउड युनिट्समधील चौदा हजार जणांना काढून टाकण्यात आलंय. Microsoftमधूनही नऊ हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आलंय. हे कर्मचारी प्रोडक्ट आणि सॉफ्टवेअर विभागातले आहेत. Microsoft ही कंपनी आता ए आय आणि क्लाउड इनोव्हेशन याच्यावर भर देते. Google आणि मेटानं देखील अँड्रॉइड हार्डवेअर आणि ए आय टीममध्ये कपात केली. दोन्ही कंपन्या खर्च कपातीचं धोरण राबवत आहेत. भारतातील I T क्षेत्रातील सगळ्यात मोठी कंपनी टी सी एसनं जुलै ते सप्टेंबरमध्ये वीस हजार कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढलंय. कंपनीने यासाठी ए I based restructuring आणि स्किल मिसमॅच असं कारण दिलंय. लॉजिस्टिक्स कंपनी यू पी एसमधील अठ्ठेचाळीस हजार जणांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. ऑटो क्षेत्रातील फोर्ड कंपनीही तेरा हजारच्या आसपास लोकांना काढू शकते असा अंदाज आहे. प्राइस वॉटर कूपर कंपनीने टॅक्स आणि ऑडिट प्रोसेसमध्ये ए आय आणल्याने जागतिक पातळीवर पाच हजार सहाशे कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. मीडिया कंपनी पॅरामाऊंट ग्लोबलने स्ट्रीमिंग लॉस आणि जाहिरातींचा कमी प्रतिसाद असल्याने दोन हजार जणांना कामावरून काढलंय. ए आयमुळे सगळ्या क्षेत्रातील नोकऱ्या आता धोक्यात आल्यात असंच आता म्हणावं लागेल.